नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
धर्मनगरी शिरदवाड येथे श्री 1008 पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिरात नूतन श्री 1008 सुपार्श्वनाथ तीर्थंकर मूर्ती प्रतिष्ठापना पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सवास सोमवार दिनांक 14 एप्रिलपासून सुरुवात झाली असून रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 अखेर हा सोहळा संपन्न होत आहे. या पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सवास खासदार कुमारी प्रियंका जारकीहोळी यांनी भेट देऊन दर्शन घेतले. त्यांच्या समवेत बुढा अध्यक्ष लक्ष्मणराव चिगडे व युवा नेते उत्तम पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. पंचकल्याण महामहोत्सव म्हणजे जैन धर्माचा प्रबोधनाचा एक महत्त्वाचा भाग असतो. विविध धार्मिक विधी व होमहवनाने विश्वशांतीसाठी प्रार्थना केली जाते आणि याचाच एक भाग म्हणून शिरदवाड येथे 7 दिवस या महोत्सवाचे आयोजन करण्यात आल्याने या पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सवास एकूण 26 मुनींचे आगमन झाले असून शिरदवाड गावात धार्मिक वातावरण निर्माण झाले आहे. खासदार प्रियंका जारकीहोळी यांनी अत्यंत भक्तिभावाने 1008 श्री सुपार्श्वनाथ जैन मंदिर सभा मंडपात भेट घेऊन दर्शन घेतले. त्यानंतर महोत्सवाची रूपरेषा व कार्यक्रमाची माहिती घेतली. यावेळी यजमान अशोक नोरजे, अक्षय नोरजे व अभिनंदन नोरजे यांच्या हस्ते खासदार प्रियंका जारकीहोळी, बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगडे, युवा नेते उत्तम पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पंचकल्याण महोत्सव कमिटी, वीर सेवा दलाचे कार्यकर्ते, श्रावक श्राविका उपस्थित होते. SB न्यूजसाठी शिरदवाडहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.